नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. MPDA अंतर्गत दोन गुन्हेगारांना केले स्थानबद्ध, SDPO पथकाची कामगिरी. 5 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण हद्दीमधील अवैध दारू विक्री करणारे आरोपी राजू भोजू पवार, वय 42 वर्ष व सुधाकर धर्मा चव्हाण, वय 52 वर्ष, दोन्ही राहणार कार्ला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. या दोन्ही आरोपीवर अवैध दारू विक्री संबंधाने दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे नोंद करण्यात आले असताना सुद्धा नमूद आरोपितांचे वर्तनात कोणताही फरक पडला नाही. त्यांच्या विरुद्ध उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसदकडून MPDA प्रस्ताव तयार करण्यात आला. सदर प्रस्ताव मंजूर होण्याकरिता जिल्हाधिकारी यवतमाळ यांना पाठवण्यात आला. जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी सदर प्रस्ताव मंजूर केल्याने नमूद दोन्ही आरोपींना मध्यवर्ती कारागृह अकोला येथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. पुसद उपविभागामध्ये कोणीही गुन्हेगारी कृत्याकडे वळू नये, गुन्हेगारीपासून मुक्त राहावे, कोणतीही बेकायदेशीर कृत्य करू नये, कोणी अवैध दारू विक्री, मटका जुगार, पत्ता जुगार असे वारंवार करीत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याच्यावर कडक कारवाई करणार असल्याचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांनी सांगितले आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.